ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ट्युशनवरून घरी जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला रिक्षात बसवून झाडाझुडपांमध्ये तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना अंबरनाथच्या डम्पिंग ग्राउंड शेजारी घडली आहे. अल्पवयीन मुलगी ही रविवारी ट्युशनवरून पायी घरी जात असताना मागून आलेल्या रिक्षा चालकाने पुढे सोडतो म्हणून रिक्षात बसवलं, परंतु रिक्षा चालकाने रिक्षा घराकडे न नेता थेट अंबरनाथच्या डम्पिंग ग्राउंडकडे नेली आणि जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यासोबत अतिप्रसंग केलाय. या घटनेनंतर आरोपी रिक्षाचालक हा फरार झाला होता. भयभीत झालेल्या अल्पवयीन मुलीने घरी येऊन घडलेला प्रकार सांगितला. तात्काळ घरच्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून पोलिसांनी विविध CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीला बेड्या ठोकल्यात.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला रविवारी असा प्रकारचा पोक्सो अंतर्गत आणि BNS अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी रिक्षाचालक आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि सविस्तर तपास पुढील सुरू आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून.
आरोपी रिक्षा चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.